नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईला किती कामं होते. भैयासाठी बनवला डाळ भात, तुमच्या दाजीला खायचे उडदाच्या डाळीतले कुटके. भैयाला दिले जेवण बनवून, आता भैयाचं चाललंय जेवण. म्हणलं आज मस्त काहीतरी हेडो टाकावं तर कामातच जाते आणि कामाच्या हेडो पण काढणं होत नाहीत, मग असं होतंय. आणि ह्या घरात जास्त हेडो काढायला काहून आवडतेत मला, झकझक हेडो निघतो ह्या घरात स्वयंपाकाच्या. आणि बाहेर काढायचं राहतोय तर गाणे चालतेत. आता नेमकीच आईला बोलले फोनवर, म्हणलं आता मग फोनवरच बोलायच्या नांदात राहिलं, मग हेडो राहतोय म्हणलं तर मग मस्त आता आईला बोलले आणि म्हणलं चला आपण घेऊ हेडो काढून. आता मी म्हणलं एवढे भांडे घासून घ्यायचे आणि मग आराम करायचा. डाळ बनवली, हे पा बनवून ठेवली आता डाळ, उडदाची डाळ सगळी फोडणी गिडणी सगळं तयार करून ठेवलंय. आणि म्हणलं मग तिथून आल्यावर कुटके शिजून द्यायचंच काम आहे. त्याला लय उडदाच्या डाळीतले कुटके आवडते. काल मी शिळी पोळी खात होते, मग ते क त्याच्या लक्षात जर आलं शिळी पोळी खायला लागल्यावर मग लय बोल लागले म्हणे पोळी खायची नाही म्हणे, शिळी कुटक्या करून द्या जाय म्हणे, मला डाळीतले त्याला आवडतच नाही. मग म्हणलं जाऊ द्या, मग यायला राग येतोय. मग आता शिळ्या पोळ्या खायच्या नाही म्हणे, कधीच नाही खाताना दिसली पाहिजे मला. त्याला उडदाच्या डाळीतले कुटके आवडते आणि ते म्हणते सारखी शिळी पोळी खायची नाही. आता मला जायचं होतं दळायला, पण भैया मग फोन पाहता पाहताच भैया टी व्हीत कनेक्ट केलं, तर आपले रिचार्ज संपले तर तो गेलाय लग्नाला. आणि जिथं टाकतो आपलं जिथं केबल आहे मग तो लग्नाला गेलाय, तर मग त्याच्यामुळं मग टी व्हीतलं कालच रिचार्ज संपले. मग भैया कनेक्ट करून पाहू लागला. दळायला जायचं मला, म्हणलं लवकर जर ह्या टायमाला दळायला गेलं तर मग गर्दी नसती, मग ह्या संध्याकाळच्या टायमाला पाच वाजता सगळ्या कामावरच्या बाया घरी येतात. मग मी माझ्या भैयाची वाट पाहू लागले, आत्ता उठन मग उठन, आता मनान बारा वाजता उठलाय. आज भैयाला आलता शाळेत जायचा कटाळा, मग याचे पप्पा म्हणे राहू दे. मग आज दाजीला पण चहा पाणी काही खारीगिरी खाऊन जात असतेत, कधी खारी कधी पपडी. तर मग आज भैया घरी राहिला, मग म्या कटाळा केला उठायचा आणि त्यानं काय उठवलं नाही मग मला. तर आज बिगर चहा घ्यायचेच गेलेत ते कामावर, म्हणे जाऊ दे मग तू डबल म्हणती म्हणे, भैया घरी असला तरी एक दिवस तुम्ही झोपू देत नाहीत मला. मग तसेच गेले. मग मला चांगलं नाही वाटलं नाश्ता, मग तिकडे घेतलाय म्हणे बाहेर चहा, पण घरचा चहा आवडतोय त्याला, बाहेरचा चहा काय एवढा आवडत नाही. मग असं झालं सकाळी मग मी उठलेच नाही, सात वाजता उठले डायरेक्ट. ते पण मला फोन आला तवा उठले मी. मग यायला म्हणलं मला उठवायचं ना, म्हणे मग तू डबल म्हणती म्हणे भैया घरी असला तरी पण तुम्ही आराम करू देत नाहीत, मला झोपू देत नाहीत. मग सकाळच्या सात वाजता उठले, मग भैयाला नाश्ता बनवून द्याला. त्यो म्हणे मला आलूच्या चकत्यात दे म्हणे मम्मी तळून. मग त्याला चकत्या दिल्या तळून आलूच्या, त्याचा नाश्ता बनवून घेतला. आणि लगेच मग घरातलं घरं गिरं पुसले, कपडे गिपडे धुतले, भांडे घासले आणि लगेच स्वयंपाकाला लागले. म्हणजे घरातल्याचे पण लय नाटके असतात, आल्लक आल्लक दाजीला आता तुरीचा सोला त्याला लय आवडतोय. पालक बेसन बनवलं रात्रीच्या टायमाला, भैया त्याला सगळ्या भाजीपाला आवडतोय, भैयाला नाही आवडत. पालक बेसन बनवलं, भैया नाराज झाला. मग याचे पप्पा म्हणे भैयाला काय भाजी आवडत नाही, जी भाजी बनवली ती भैयाला खाऊ वाटत नाही, डाळ भातच आवडतोय त्याला. मग काय दर दिवसच समजा भात पण खाणं चांगलं नाही. बरेच दिवस झाले डाळ भात बनवला नव्हता, मग त्याच्यासाठी बनवला भात अन हे. आता जेवण करायला आता खुश झालाय, थोडेसे पोंगे तळ म्हणे मम्मी. आणि मग रात्रीच्या टायमाला सोला बनवायचा. तर मग दाजी म्हणे त्याच्यासाठी अंडे घेऊन येईन म्हणे, अंडे संपले तर मग अंडे आणीन म्हणे. का म्हणजे आता भैयाला चाल म्हणते ते आणता आणता फुटतात. मग भैयाला म्हणते चाल गाडी घेऊन, मग कोणी धरायला असलं ते अंडे फुटत नाही. मग भैयाला येतोय कटाळा, भैया नाही नाही म्हणतोय, असा करतोय भैया, नाही नाहीच म्हणतोय तो. मग कटाळा केला तर मग त्यालाच भाजी आवडत नाही. भैयाला भरपूर भाजी आवडत नाही, हे नको ते नको ते नको ते नको. आता डाळ भात बनवलाय तर आता खुश झालाय. आणि दाजीला देते कुटके करून. आणि आता लगे ते म्हणे संध्याकाळी मला सोला कर, म्हणजे दोन दिवस झाले शेंगा आणून ठेवले, मग त्या सुकून जातील, मग बनवणं लागन. त्याला सोल्याची भाजी लय आवडते गरम गरम. आता हरसू भैयाची भानगड, त्यो नको नको म्हणतोय, असं असतंय हरसू भैयाचं. मग मी थोडासा आत्ता शिल्लक भात करून ठेवलाय, म्हणलं मग तू चार पाच वाजता आला मित्रा इथून तर म्हणलं मग त्याला आवडतंय तर मग तू खाऊन घे म्हणलं, मग मी डबल काय करीन म्हणलं तुला. आणि असं आहे मग दाजी म्हणते सोलाच बनव सोलाच बनव, आता बनवणं लागन. आणि हेडो कसे वाटते कसे नाही नक्की सांगा जा कमेंटमध्ये. लय मेहनत करावं लागते हेडो काढायला, हेडो पाहता तर लाईक पण करा जा भावांनो बहिणींनो, हेच म्हणणं आहे मग बाकी काहीच म्हणणं नाही. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो, कुठून लोक आपले हेडो येतात कोण्या कोण्या गावाला ते पण सांगा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.